महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडीची झाली आनंदवाडी, झोडगा जिल्ह्यातील पहिली बोलकी अंगणवाडी साकार. काय आहे बातमी पाहूया. वाशिम, हसूया खेळूया आनंदाने शिकूया हे ब्रीदवाक्य घेऊन वाशिम जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांना बालस्नेही बनवण्याचा ध्यास जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी घेतला आहे. त्याचा परिणाम म्हणून झोडगाव येथील अंगणवाडी ही जिल्ह्यातील पहिली बोलकी अंगणवाडी म्हणून नावारूपास आली आहे. अंगणवाडी केंद्र लहान बालकांसाठी शारीरिक बौद्धिक विकासाचे ऊर्जास्रोत असते. ग्रामीण भागातील तसेच दुर्गम अशा गावखेड्यातील ही ऊर्जा केंद्र बळकट करण्याचे मूलभूत काम जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे हे करीत आहेत. येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांना आकर्षक रंग आणि आवश्यक अशा बौद्धिक चित्ररूपी आशयाने सजवण्यात येणार आहे, ज्यामुळे त्या केवळ अंगणवाडी न राहता बालकांना आनंदवाडी भासतील आणि आनंदही वाटतील. याची सुरुवात झोडगाव येथील अंगणवाडीपासून झाली आहे. सदर अंगणवाडीच्या आतील भिंतीवर अंगणवाडीतील बालकासाठी ज्या 60 बाबी शिकवणे आवश्यक आहे त्या सर्व बाबीचा मजकूर रंगवला गेला आहे. तसेच एका भिंतीवर आतील भागात स्तनदा माताकरिता स्तनपानाच्या योग्य पद्धतीचे मुद्दे चित्रित करण्यात केलेले आहे. अंगणवाडीतील बोलक्या भिंतीमुळे बालकांचा शैक्षणिक, भावनिक, मानसिक व शारीरिक विकास निश्चित आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक किरण कोवे, कृषी अधिकारी गणेश गिरी, बालविकास प्रकल्प अधिकारी सारिका देशमुख आणि विस्तार अधिकारी तथा पालक कर्मचारी मदन नायक यांनी वारंवार पाठपुरावा केल्यामुळे अंगणवाडीचे काम पूर्ण झाले. मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय वैभव वाघमारे सरांनी सतत मागील 2 महिन्यापासून दररोज दर तासाला बोलक्या अंगणवाडीच्या करण्याबाबत पाठपुरावा केला. त्यामुळेच त्यांची संकल्पना या माध्यमातून साकार झाली आहे. यात जिल्ह्यातील 3 ते 6 वयोगटातील सर्व बालकांना निश्चित फायदा होणार आहे. मदन नायक, विस्तार अधिकारी.